नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प 13वे. मंडलेश्वर कसरावद येथे सरकारी इस्पितळात जाऊन वैद्यकीय शिबिरं घ्याल का म्हणून चौकशी केली, पण त्यांनी नकार घंटा वाजवली. मंडलेश्वरला एका खाजगी प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टरला जाऊन भेटले. आठवड्यातून एक दिवस वैद्यकीय शिबिर घ्याल का विचारलं. त्यांनी माझ्याकडे काय वेडी बाई आहे या नजरेने पाहिलं. माझी एका दिवसाची प्रॅक्टिस किमान 8-10 हजार रुपयांची आहे, तेवढे तुम्हाला द्यावे लागतील. औषधांचा खर्च वेगळा, तोही किमान 10-15 हजार रुपये प्रति आठवडा असेल. मला तिथे नेण्या आणण्याची जबाबदारी तुमची असेल. महिन्यातले किमान 4 दिवस तरी शिबिर घ्यावे लागेल. तुम्हाला झेपेल एवढा खर्च? माझा फार वेळ वाया घालवू नका, निघा आता, असा दृष्टिक्षेप त्यांनी माझ्याकडे टाकला. तुमची इच्छा प्रबळ असेल तर देव मदतीला धावतो म्हणतात ते अक्षरशः खरं आहे. मला काय वाटलं कुणास ठाऊक, मी सरळ महेश्वर जलविद्युत प्रकल्पाच्या कार्यालयात गांगुली यांना भेटायला गेले. भर दुपारी मला त्यांच्या कार्यालयात पाहून त्यांनाही आश्चर्यच वाटलं. मी त्यांना लेपाच्या मृत बालकाची आणि पुलावर बाळंत झालेल्या महिलेची कहाणी सांगितली. ही गावं तुमच्या धरणाच्या डूब क्षेत्रात येतात. त्यांच्या आरोग्याची आणि औषधोपचाराची जबाबदारी तुमची नाही का? मला या बाबतीत तुमची मदत हवी आहे. विशेष म्हणजे त्यांनी सहर्ष तयारी दाखवली. त्याच आठवड्यापासून महेश्वरच्या डॉक्टर शीतल पाटीदार आठवड्यातून एक दिवस लेपाला येऊ लागल्या. त्यांच्या जाण्या येण्याची व्यवस्था, पगार आणि औषधं ही पूर्ण जबाबदारी गांगुली यांनी स्वीकारली. ही गोष्ट आपल्याला आधी का नाही सुचली? कदाचित संस्थेच्या स्थापनेसाठी ते एक निमित्त होतं. लेपा येथील नर्मदालय नियमित चालू होतं. आता मुलं लिहायला वाचायला पण शिकू लागली. गाणी, गोष्टी, खेळ, नाटकं हे देखील अभ्यासाबरोबरच चालू होतं. एक दिवस वर्गात मी गोष्ट सांगत होते. मुलं तल्लीन होऊन ऐकत होती. गोलू नावाचा एक 6 वर्षाचा मुलगा अचानक भोकाड पसरून रडायला लागला. एरवी सतत हसणारा खेळकर असा गोलू रडताना पाहून मला आश्चर्य वाटलं. काय झालं गोलू, तुला बरं नाही का? नाही, ठीक आहे मी, अशा अर्थानं त्याने मान हलवली. कुणी तुला रागावलं, मारलं? नाही. मग रडतोस का? मी जरा रागावून विचारलं. रंगात आलेली गोष्ट अचानक थांबली म्हणून इतर मुलं वैतागली होती. माझे आईबाबा शेतात गेले, गोलू रडत म्हणाला. ते तर रोजच जातात शेतात, रोज तर तू रडत नाहीस. पण माझं बकरीचं पिल्लू आता घरी एकटंच आहे, ते कुठं निघून गेलं, वाट चुकलं तर?
असं म्हणून तो पुन्हा भोकाड पसरून रडायला लागला. बकरी चरायला गेली होती आणि आता बकरीचे पिल्लू घरी एकटंच आहे या कल्पनेनंच तो अस्वस्थ झाला होता. मी अवाक झाले. भावनात्मक गुणांक आजकाल शहरी मुलांमध्ये कमी होताना दिसतो. तो इथल्या मुलांमध्ये सहज आढळून येतो. तो जोपासायला हवा. त्याच्या पाठीवर हात फिरवीत मी म्हणाले, जा बाळ, आज बकरीच्या पिल्लाबरोबर खेळ घरी जाऊन. त्या क्षणी गोलूच्या चेहऱ्यावरचा आनंद अवर्णनीय होता. वर्गातली गोष्ट संपल्यावर त्या निमाडी भाषिक मुलांना मी कवी मंगेश पाडगावकर यांची वेडं कोकरू ही कविता शिकवली, अगदी हावभावासकट. कविता शिकवल्यावर एक बाब लक्षात आली. भाषेची बंधनं लहान मुलांनी कधीच पार केलेली असतात. राखी पौर्णिमेनंतर 3-4 दिवसांनी घडलेली ही एक हृदयस्पर्शी घटना. मी फळ्यावर काहीतरी लिहित होते. माझ्या डाव्या मनगटावर घड्याळ असलं तरी उजव्या मनगटावर राखी अथवा बांगडी काहीच नव्हतं. एका मुलानं प्रश्न केला, दीदी तुम्ही राखी नाही बांधली? माझे बहीण भाऊ तर महाराष्ट्रात असतात, मला कोण राखी बांधणार? अनवधानाने मी चुकीचं उत्तर दिलं. अवघे विश्वची माझे घर म्हटल्यावर सारेच माझे बांधव, पण वेळ वाया जाईल म्हणून मी विषय तिथेच संपवला. दुसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस चालू होता. खराब रस्त्यावर गाडी चालवायला ड्रायव्हर कुरकुर करतो म्हणून आज नर्मदालयात नाही गेलं तर, असा विचार एक क्षण मनात आला, पण क्षणभरच. कारण त्या मुसळधार पावसातही माझी वाट पाहत असलेली मुलं माझ्या नजरेसमोर आली. माझा अंदाज खरा ठरला. रोजच्यापेक्षाही आज जास्तच मुलं नर्मदालयात आली होती. प्रार्थना संपल्याबरोबर मुलांनी आपल्या दप्तरातून राख्या बाहेर काढल्या. कुंकवाऐवजी टिकलीचं पाकिट आणि तोंड गोड करण्यासाठी कागदाच्या पुरसुंडीत साखर. एवढ्या साऱ्या राख्या एका हातावर कशा मावणार? मग डाव्या उजव्या दोन्ही हातांवर मनगटापासून दंडापर्यंत राख्या विराजमान झाल्या. त्यांच्या त्या निर्व्याज प्रेमानं मी पुरती भारावून गेले. नुसती भारावून गेले नाही, तर प्रेमाच्या रेशमी बंधनात अडकले. आता त्यातून सुटका नाही. राख्या दोन्ही हातांवर बांधून मी गाडीच्या दिशेने निघाले. इतक्यात विद्यार्थ्यांनी कपाळावर कुंकू लावलं होतं की बघणाऱ्याला मी मळवट भरला आहे असं वाटावं. वाटेत नाईन माय भेटली. गावातली कुठलीही नवी खबर मला तिच्याकडूनच समजायची. आजही तिच्या पोतडीत काहीतरी बातमी आहे हे तिच्या चेहऱ्यावरून समजत होतं. तुला माहीत आहे का, गावात कलेक्टरच्या नोटिशी आल्यात. घरं, शाळा सर्वच लवकरात लवकर खाली करायला सांगितलं आहे.
इथून 3.5 किलोमीटर अंतरावर बैरागगडमध्ये पुनर्वसनासाठी सगळ्यांना जमिनी मिळाल्या आहेत. मलाही तिथे एक प्लॉट मिळाला आहे. नवीन सरकारी शाळाही तिथे बांधून झाली आहे. धर्मशाळा तिथे बांधायला मात्र वेळ लागेल. मग तू काय करशील? कुठे शिकवशील? पण काळजी नको, माझा प्लॉट आहे ना, तिथे मी माझ्यासाठी एक खोली बांधीन. उरलेल्या प्लॉटवर आपण एक पत्र्याची शेड बांधूया. मला इतकी जमीन थोडीच लागणार आहे. तिथे तू शिकव. ते पत्रे आणायला पैसे कुठून आणायचे? शिवाय ते पत्रे लावायला पाईप लागतील लोखंडाचे. मुलं जमिनीवर कशी बसतील? फरशी बसवावी लागेल. फार खर्चिक काम आहे ते. मी तिला गमतीनं म्हणाले. लगेचच तिने तिच्या पायातले चांदीचे तोडे मला दाखवले. किमान अर्धा किलो वजनाचे तरी असतील. हे तोडे काय कामाचे? तू फक्त हो म्हण. गावातली मुलं शिकतायत की काय ही छोटी गोष्ट आहे, नाईनमाय मनापासून म्हणत होती. तिला सारं गाव माय का म्हणत होतं ते आत्ता कुठे मला उमगलं. धन्यवाद.